कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो किंवा देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारा सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वार वडीलधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून आणि सर्वात मोठा मित्रांनो लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे आणि हिंदू धर्माविषयी, देवी दिकांविषयी, चेड्या गोट्यांविषयी तुम्हाला डीप माहिती कळावी म्हणून आम्ही सांगत असतो. जर तुम्ही रिसर्च करून बघितले यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, अशी डीपमध्ये माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही. अशी डीपमध्ये माहिती देण्याचं कार्य आम्ही करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कुणाला काही समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून बघायचं असेल, जसं की तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण, चेडा गोट्याचा त्रास असो, करणी भानामतीचा त्रास असो, गेनमाळविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे तुमच्या स्वप्नामध्ये जर मशानभूमी येत असेल याचा अर्थ काय आहे. जर तुम्ही स्वप्नामध्ये मशानभूमीपाशी फिरताना पाहत असाल किंवा चिता जळताना पाहत असाल किंवा पिंडदान करताना पाहत असाल, ह्याचे काय संकेत असू शकतात, मी ह्या विषयावर आज तुम्हाला माहिती देणार आहे. काही भक्तांनी मला प्रश्न विचारला किंवा मला फोन लावून विचारलं की दादा सतत आमच्या स्वप्नामध्ये स्मशानभूमी जळती येत आहे, नेमके ह्याचे संकेत काय आहेत. ह्याच्यासाठी मला कॉल लावला होता, ह्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकावंच म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ बनवला आहे ह्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर तुमच्याही मनामध्ये काय डाऊट असतील तर 100% मला विचारा किंवा मला कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कार्य देखील आपण करू. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तर काही जणांची समस्या होती, दादा आमच्या स्वप्नामध्ये मशानभूमी येते किंवा चिता जळते, याचा काय अर्थ असू शकतो. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम मशानभूमी म्हणजेच की मित्रांनो सर्वात पवित्र जागा मानली जाते. मस्त आपण दृष्टिकोनातून बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला भयानक वाटतं, लोक रडत असतात, लोक किंचाळत असतात, पण शिवनं पण सांगितलेलं आहे मित्रांनो, शिवानं देखील सांगितलेलं आहे की मला सर्वात जास्त आनंद आणि मन फ्रेश कुठं वाटतं तर ते स्मशानभूमीमध्ये. कारण मित्रांनो पाचे तत्वाला म्हणजे इथं मोक्ष भेटतो, शरीराला मोक्ष भेटतं मित्रांनो, आणि मित्रांनो आत्म्याला देखील स्मशानातून मुक्ती भेटते. म्हणजेच की कर्मकांड केले असतील, पाप केले असेल, पुण्य केलं असेल, असं काही आडापिडातून काय काय लोकांना मरण यावं असं वाटतं आजारपणातून, त्याला मोक्ष भेटण्याचं काम म्हणजे स्मशानभूमीमध्ये करतो आपण. काय असेल ते विधी विधान तिथंच जाळण्याचं कार्य करत असतो. महाकालीला स्मशानभूमी प्रिय आहे, आगोरी लोकांना स्मशानभूमी प्रिय आहे, असं तिन्ही लोकांच्या स्वामी म्हणजेच की मित्रांनो शिवांना देखील स्मशानभूमी हे प्रिय आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
स्मशानभूमीचे दृष्टिकोन बघण्याचा विचार वेगळा असतो, तिथं क्रिया वेगळ्या चालतात, म्हणून आपल्या मनामध्ये कुठं ना कुठे भीती हे दबून बसलेले असते, त्याच्यामुळे आपण ह्याचा जास्त विचार करतो आणि तिकडे जात नाही. स्मशानभूमीवरनं अनेक असे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत, पण स्वप्नामध्ये स्मशानभूमी का दिसती, ह्याचे कारणे काय असू शकतात, चला तर मित्रांनो हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघितला तर तुमच्या मनातला डाऊट पूर्ण होतील. असे अनेक स्वप्न विचित्र पडत असतात. स्वप्न मित्रांनो बघा, ज्या गोष्टीचा तुम्ही जास्त विचार करत असाल, जसं की बाबा तुम्ही धावजी पाटलांचे भक्त असाल, तारेमाचे भक्त असाल, कालीचे भक्त असाल किंवा अघोरी दीक्षा तुम्ही घेतली असाल, सतत त्याचाच विचार जर तुम्ही करत असाल तर स्वप्नामध्ये तुमच्या त्याच्यात रोडमध्ये स्वप्न पडत असतात आणि ते तुमच्या स्वप्नामध्ये मित्रांनो तुम्हाला दाखवत असतो. आता काय लोकांना ह्याचा गैरसमज होतो, तर काय लोकांना वाटतं की नाही नाही मला स्मशानभूमी आली म्हणजे माझं काहीतरी होईल, तर काय काय लोकांना वाटतं की बाबा त्या गोष्टीचा विचार करतोय म्हणून आपल्याला पडत असेल. जसं की बाबा आपण एखाद्याचा विचार करतोय की मी धावजी पाटलाला गेलोय, धावजी पाटलाला गेलोय, धावजी पाटलाला जायचंय, त्यांना जाऊन मला हारफुलं घालायचं, तर स्वप्नामध्ये तसं दाखवलं तर हे तुमच्या विचार करण्याच्या दृष्टीने तुम्हाला दाखवलं असतं, हे मात्र लक्षात ठेवा. कुठलंही स्वप्न जर तुम्हाला 3 वेळा पडत असेल, एकच स्वप्न 3 वेळा 4 वेळा पडत असेल तर मित्रांनो ते स्वप्न खरं असतं, तेच काय ना सगळ्यांना संकेत देण्याचं कार्य करत असतं. जर विचार करून आपल्याला ते स्वप्न एकदा दोनदा पडलं की ते स्वप्न खरं नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. कायकांचे स्वप्न मित्रांनो असे स्वप्न पडल्या पडल्या लगेच 3 दिवसांना काय ना काय त्यांना अनुभव आलेला, कायकांचे स्वप्न पण स्ट्रिक असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो स्मशानभूमी का दाखवत असेल तर मित्रांनो स्वप्नात स्मशानभूमी पाहणे स्वप्न विज्ञान अनुसार तुमच्या जीवनात बदल होणार आहे, जे नकारात्मक शक्तीलाच असे नाही, भयानक आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोकांना असा विश्वास आहे की स्वप्नात स्मशानभूमी पाहणे हे भविष्यात प्रगती, आर्थिक लाभ आणि सुख आणि शांतीचे लक्षण असू शकते. मित्रांनो त्याच वेळी काही लोकांना असा विश्वास आहे की हे स्वप्न अयशस्वी होण्याची लक्षणं असू शकतात किंवा जवळच्या व्यक्तीमुळे काही समस्या येऊ शकतात, असा देखील त्याचा अर्थ बनू शकतो. स्वप्न विज्ञानानुसार स्वप्नात स्मशानभूमी पाहणे हे नाते किंवा नोकरी यासारख्या एखाद्या गोष्टीच्या संमतीचे किंवा बदलाचे प्रतीक देखील असू शकते. मित्रांनो स्वप्नाचा अर्थ व्यक्तिनिष्ठ आहे, त्यामुळे प्रत्येकासाठी त्याचा अर्थ समान असेलच असे नाही, हे वेगवेगळे देखील असू शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. पण ज्या टायमाला जर तुम्ही स्मशानमध्ये घुमताना पाहताय तर तुमच्या स्वप्नामध्ये मित्रांनो तुमचं काय ना काय शुभ कार्य होणार आहे, वाईट शक्ती तुमच्याकडून पळून गेलेली आहे, ह्याचा असं संकेत असू शकतं. जर मित्रांनो तुम्ही स्वप्नामध्ये चिता हे जळत असेल, म्हणजेच की चिताला आग लागली असेल, त्या मनुष्याचा तुम्हाला चेहरा दिसत असेल तर मित्रांनो तुमचं काय ना काय वाईट होण्याची शक्यता आहे. जर एकदा दोनदा तीनदा असं स्वप्न पडलं तर, एकदा पडलं तर काय नाही मित्रांनो, जर तुम्ही कालीचे उपासक असाल, धावजी पाटलांचे सेवक असाल तर स्वप्नात तुमच्या स्मशानभूमी हे येणं आरवारीच आहे, कारण अघोरी लोकांच्या स्मशानभूमी स्वप्नात येणारच नाही की हिमालय तुमच्या स्वप्नात येणार आहे, बरोबरच ना. ज्या गोष्टीचा जास्त विचार करताल ते स्वप्न जातं, पण एक स्वप्न तुमचं तर वेळोवेळ ते स्वप्न पडत असेल, काय ना काय संकेत घेऊन येण्याचं कार्य करत असतं.
हे मात्र लक्षात ठेवा. मग आता हे चिता जळत असेल किंवा त्या चितेमध्ये कोणतरी झोपलेलं तुम्हाला दिसत असेल तर मित्रांनो हे स्वप्न तुमच्यासाठी वाईट पण असू शकतं अथवा चांगलं देखील असू शकतं. म्हणजेच की मित्रांनो जर तुम्ही स्मशानभूमीमध्ये फिरताना पाहत असाल, स्मशान जळताना पाहत असाल तर तुमच्या स्वप्न हे शुभ मानलं जातं. तुमच्यामध्ये म्हणजेच की तुमच्यावर जे तंत्र केलेलं आहे ते जळलेलं आहे, तुमचे संकेत चांगले असू शकतात. कारण मित्रांनो सर्वात शांत जागा, सर्वात पवित्र जागा म्हणजे स्मशानभूमी आहे आत्ताच्या पिरियडमध्ये, हे मात्र लक्षात ठेवा. तसं तर हिमालय देखील आहे पण स्मशानभूमी देखील प्रिय आहे, मात्र लक्षात ठेवा. तिथनं अनेक साधना शिकता येतात, दशच महाविद्या शिकता येतात, कालीला प्रसन्न केलं जातं, धावजी पाटलांना देखील तिथनं प्रसन्न केलं जातं. अशा उग्र शक्त्या, चांगल्या शक्त्या देखील स्मशानातून घेता येऊ शकतात तंत्रेच्या अनुसार, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांना स्वप्नामध्ये वेगवेगळं काय भास होतो, जसं की स्वप्नामध्ये स्मशानभूमीपाशी कोणतरी मयत चाललेले आहे समोरून तुमच्या, तुम्ही स्मशानभूमीमध्येच थांबलेला आहात, कोणाची तर प्रेत चाललेलं आहे, तर हे स्वप्न असं असू शकतो मित्रांनो, तुम्हाला पित्रांचा त्रास निघू शकतो किंवा पित्रांचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. या दोनपैकी हे संकेत असू शकतात. जर एखादाचा अपघात झालेला असेल, कोणतर गाडीवरनं धडकलं, तुम्ही त्याच्यासोबत जाताय, तुम्ही त्याला उचलताय, स्मशानभूमीमध्ये घेऊन जाताय, तर हे स्वप्न तुमच्यासाठी शुभ मानलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही एखाद्याची मदत करताय आणि म्हणजेच की मित्रांनो त्याचं आयुष्य, जे चेहरा तुम्हाला त्या मरताना दिसतोय, ॲक्सिडेंट झालेला दिसतोय, त्याचा चेहरा जर तुमचा मित्राचा असेल, नातेवाईकाचा असेल तर त्याचं आयुष्य वाढण्याची शक्यता आहे, हे मात्र लक्षात ठेवा. स्वप्नामध्ये तुम्हीच मरताय, तुम्हालाच चितेवर जाळलं असेल, चिता तुमचीच जाळत असेल आणि तुम्ही स्वप्न त्याचं बघत असाल, स्वतः मेलेलं, तुम्हाला जाळलेलं, स्मशानभूमी दिसलेलं जर असे स्वप्न तुम्ही बघत असाल तर तुमच्या मित्रांनो संकट हे दूर झालेले आहेत, तुमचं आयुष्य वाढलेलं आहे, याचे असे संकेत असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा, मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही उपासक असाल देखील स्वप्न पडतात तुम्हाला. असे स्वप्नाचे अनेक विविध प्रकार आहेत. स्वप्नामध्ये कोणाला टॉयलेटचं स्वप्न पडतं, कोणाला बाथरूम करताना स्वप्न पडतं. हे स्वप्न मित्रांनो पिशाच, तुम्हाला कोणतरी बांधत आहे किंवा तुमच्यावर कोणीतरी काळी जादू करत आहे, तुम्हाला अचानक स्वप्नामध्ये घाण वास येणं म्हणजेच की तुमच्यावर करणी भानामती किंवा पिशाच्याचा तुम्हाला काय ना काय घेरा टाकलेला असू शकतो किंवा रिंगणामध्ये तुमचं काय असेल ते पुतळा वगैरे जाळला जाऊ शकतो, म्हणून हे स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये जर कोणी मेलेला व्यक्ती येत असेल, त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचं आयुष्य वाढण्याची शक्यता असते, हे मात्र लक्षात ठेवा. स्वप्नामध्ये जर तुम्हाला काय घावलं असेल म्हणजे की सोनं चांदी घावलं असेल तर तुम्ही मित्रांनो काय तर ट्रेसमध्ये असाल, तुम्ही स्वप्नामध्ये जास्त पैशाची लालच पोटी तुम्ही बघत असाल, कमवत असाल, ज्याचा विचार तुम्ही जास्त करत असाल तर अशा गोष्टी तुम्हाला पडण्याची शक्यता, जेणेकरून तुम्हाला काय तर घावलं, मला काय तर सापडलं. जर स्वप्नामध्ये तुम्हाला देव घावला किंवा एखादा पाषाण गावला, पाषाणाची सेवा करताना तुम्हाला हे शुभ संकेत असू शकतं, तुम्हाला कुठला ना कुठला देव तुमच्या अंगामध्ये येण्याची शक्यता आहे किंवा तुमचा कुठला जर देव असा आहे, गुपित म्हणतो आपण त्याला, गुपित, ते तुम्हाला शक्यतो करून आशीर्वाद देत आहे किंवा ते पूजा करण्यासाठी तुम्हाला सांगत आहे असं देखील त्याचा अर्थ होऊ शकतो. अशा अनेक स्वप्नाचे विविध प्रकार असू शकतात, पण स्मशानभूमीच्या स्वप्नाविषयी तुम्हाला कळलं असेल, संपूर्णपणे तुम्हाला हे कळलं असेल अशी मी अपेक्षा करतो मित्रांनो. पण काही घाबरण्याची मित्रांनो शक्यता नाही आहे. स्मशानभूमी हे पवित्र मानलं जातं. मी धावजी पाटलांची सेवा करतो, काळूबाईची सेवा करतो किंवा महाकालीची देखील मी सेवा उपासना करतो किंवा त्याची साधना मी करत असतो, म्हणून माझ्या स्वप्नात देखील स्मशानभूमी येते किंवा चिता जळल्यासारखी येते, मी तिथं कुठं तर ध्यान करण्यासारखी होतो किंवा मी जेव्हा ध्यानला बसतो किंवा मी मेडिटेशन करायला बसतो, एक एक तास अर्धा तास जेवढा असेल तेवढं मी करायला बसतो, त्या टायमाला देखील मी चितावर बसल्यासारखं मला भास होतो किंवा प्रत्यक्ष मला दर्शन वगैरे होतं. ते सांगण्यासारखं नाही आहे मित्रांनो तुम्हाला की काही गोष्टी गुपित राहिल्याच कधीही चांगल्या असतात, उघड्यास कधीही आणू नये. काय काय बुवा बाबा उघड्यास आणतात, काय काय बुवा बाबांचा दुसरा ट्रेंड चालू आहे. स्वतःला कोणाला तरी एकाला बाजूभजनला पकडायचं, 500 रुपये द्यायचं, शेजारी थांबू करायचं, त्यांना म्हणायचं कर हे जी बुराई कर माझी चांगलं आहे, म्हणजेच की मला कस्टमर आलं पाहिजे. काय काय लोकांचे मला फोन येतात दादा की आम्हाला 70,000ला 75,000 रुपयाला लुबाडण्यात आलं, यूट्यूब चॅनलवर तर स्वतःला असे भारी समजतात, ह्याच्यावर केस पाडतो मी, त्याच्यावर केस पाडतो, हे बुवा बाबा ढोंगे आहे, तो बुवा बाबा ढोंगे आहे, म्हणून स्वतः मला इथे तो उभा करतात. एकदा त्यांचं काम झालं की त्यांचे चेले देखील त्यांचे फोन उचलत नाही, त्यांचे अपॉइंटमेंट घ्यावं लागते, 75, 30-30 हजार रुपयाचे अपॉइंटमेंट घ्यावं लागते, काडीचा देखील फरक पडत नाही. जेव्हा आम्ही नाही फरक पडत म्हणायला गेलो किंवा आम्ही त्यांना भांडलो तर त्यांच्याकडे काही असे वकील देखील आहेत जे खोट्याचं खरं करतात आणि तुम्हाला केसमध्ये अडकवायचो, ह्याच्यामध्ये अडकवायचो अशी धमकी देतात आणि त्यांचे पैसे देतात, लुबाडण्यात देखील कार्य करतात. काय काय असे बुवा बाबांचे देखील मला त्यांच्या चेल्यांचे देखील मला कॉल येत असतात मित्रांनो. सांगायचा उद्देश एवढाच आहे, मला कोणावर चिखल फेकायचं नाही आहे. माझ्या गुरुंनी सांगितलेलं आहे मित्रांनो की स्वतःचं बघितलेलं कधी चांगलं, स्वतःच्या ताटामध्ये जेवलेलं कधी चांगलं, दुसऱ्याच्या ताटामध्ये जेवलं की कोण किळस मारू शकतो, कोण कोण मित्रांनो कसं असतं भांडणं लावण्यासाठी देखील आलेला असतो. पण जे कोणी खरंच त्याच्याकडे सगळे प्रूफ असतील, स्वतः थांबत असेल तर मी त्याला नडायला तयार आहे. तुम्ही कधीही अक्षयला मला म्हणजेच मला कॉल करा, त्याच्यासाठी मी नडायला देखील तयार आहे आणि त्याच्या घरी घुसायला देखील तयार आहे. मग त्याचा वकील असो, मग त्याचा पोलीस देखील असो. मित्रांनो हे लक्षात ठेवा, त्याच्याकडे 2 वकील असेल तर आपल्याकडे असे 5-6 वकील आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. भेटण्याची गरज नाही आहे, कुणावर चिखल फेकण्याची गरज नाही, पण तुम्ही किती स्वभावानं सुरक्षित आहात बघा. तुम्ही एखाद्या पैसे जर समस्या सांगायला गेलात असाल किंवा करणी भानामतीचं कार्य करायला जात असाल, 100% तुम्हाला फरक पडतोय. ह्याच म्हणजेच की मित्रांनो जेव्हा तुमच्या डॉक्टरनं तुम्हाला गोळ्या दिला तरी तुम्हाला नाही फरक पडला, तुम्ही ऑपरेशन करता, ऑपरेशन देखील नाही फरक पडला, गोळ्याचा देखील असर नाही झाला तर तुम्ही डॉक्टराकडे पैसे मागू शकत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच तंत्रमंत्राचं असतं, पकडतानाच योग्य माणूस पकडा. बोल बच्चन अमिताभ बच्चन वाल्याला कधीही पकडू नका, त्याच्यामध्ये तुमची लुटालुटी होण्याची शक्यता आहे. काय काय लोक कसे आहेत मित्रांनो, ओव्हर ॲक्टिंग, म्हणजेच की एखाद्याला 500 रुपये दिलं, एखाद्याला शेजार पाजारला उभा केलं आणि त्याचा व्हिडिओ काढून पाठवले, मग तुम्हाला काय वाटणार, अरे बुवा बाबा तर हा खरा आहे. पण जे जे पैसे लुबाडण्यात आले त्याला दाबून ठेवण्याचं कार्य केलेलं आहे, वकिलाची आणि पोलिसांची धमकी देऊन देखील कार्य केलेलं आहे. काय काय लोकांनी तर लाख लाख रुपयाला सोन्या चांदीला गुरु लोकांनी मित्रांनो फसवलेलं आहे. मला कोणावर नावं ठेवायची नाहीत मित्रांनो, माझा देखील 100% फरक पडतो असा मी कधीही दावा करत नाही. हा 99% ज्याला पडलेला आहे त्याला पडलेला आहे, ज्याला नाही पडलेला त्याला नाही पडलेला आहे. मी मित्रांनो देव नाही आहे, देवाच्या पायाखालची माती आहे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कशी घ्यायची आहे ते तुम्ही घेऊ शकता, कपाळाला लावू शकता किंवा मित्रांनो फुकू शकता, हे तुमच्या हातात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेला त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं किंवा तुमच्या देवांदेवांविषयी तुम्हाला कुठला देव देवी आवडत असेल त्याच्याविषयी चांग भलं उदं उदं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. फसवणूकपासून सावधान राहा, बोल बच्चनपासून सावधान राहा. बोल बच्चन अमिताभ बच्चन बनायचं नाही, म्हणजेच की पहिला तुमचा पैसा घेणार, त्यांच्याविषयी तुमच्यावरच केस करणार, त्यांचे वकील तुम्हाला भांडणार. हे मित्रांनो ढोंग्याचं पांघरूण. शेवटी सत्य हे माणसाचं लपून राहिलेलं न सत्य हे उघड्यास आलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच की बाबा काही गोल वचन द्यायचं, एखादा लुटायचं हे आपल्यापाशी जमत नाही. देवाच्या काट्याला आवाज आहे. काय काय गुरु लोकांना, बुवा बाबांना दवाखाने मागं राहिले तरी पण सुधारलेले नाही आहेत. म्हणजेच की मित्रांनो देवाच्या काट्याला आवाज येतोय पण सुधरत नाही. जाऊ दे, आपल्याला काही लेणं देणं नाही. जर माझ्यापाशी येत असाल तर मित्रांनो कोणाच्या चाड्या जुगळ्या करून माझ्यापाशी येऊ नका. 100% माझा फरक पडतो असं नाही मित्रांनो, पण काळजावर हात ठेवून सांगतोय मित्रांनो, तुम्हाला फरक पडण्याचं देखील आम्ही कार्य करू, हे मात्र लक्षात ठेवा. अर्ध्यातून कधी आम्ही सोडत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्यावर.